तर ते आमच्या अहिल्यादेवी होळकरांमुळे वाचले. एवढा मोठा राजकीय आणि सामाजिक वारसा जर अहिल्यादेवी होळकरांचा तुमच्या माझ्या समाजाला असेल तर तुम्ही आम्ही कुठेतरी डोळे झाकलेले आहेत. हा इतिहास तुम्ही आम्ही उघड्या डोळ्याने पाहिला नाही. त्या अहिल्यादेवी होळकरांच्या विचारांना, त्या यशवंतराव होळकरांच्या विचारांना, मल्हारराव होळकरांच्या विचारांना कुठेतरी तुम्ही आम्ही आठवलं पाहिजे. 1-2 वर्षाचा नाही, 2000 वर्षाचा गौरवशाली इतिहास धनगर समाजाचा या देशामध्ये आहे. पण आता आपलं लोकशाहीचं राज्य आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस या सगळ्या सामाजिक परिस्थितीचा अभ्यास केला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, मांगवाडा महारवाड्याच्या त्या पलीकडं डोंगरदऱ्यामध्ये आमचा हा धनगर समाज मेंढ्या राखतोय, आमचा हा समाज भटकंती करतोय, या समाजाला आदिवासीच्या योजना लागू झाल्या पाहिजेत. मग संविधानिक अधिकार असताना काही लोकांच्या राजकीय फायद्यासाठी तुमच्या माझ्या समाजाला फसवण्यात आलेलं, हे फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. किती वेळेस फसवा हो? सगळ्यात जास्त कुणी येते आणि धनगर समाजाला फसवून जाते, कुणी येते आणि धनगर समाजाला फसवून जाते. अहो, आमचा समाज शाळेत न जाता हजारो मेंढ्या राखतो. कोणत्या मेंढीचं कधी काय दुखायलंय आणि कोणती मेंढी माझ्याकडचीच आहे, कोणती मेंढी दुसऱ्याकडची, हजारो मेंढ्यातल्या कळपामध्ये जनावरांमधले जनावर ओळखणारे आम्ही हुशार लोक आहेत. पुण्यावरून मुंबईला जायला रस्ता हजारो लोकांना लक्षात येत नव्हतं कसा काढायचा, मेंढ्या राखणाऱ्या आमच्या शिंगरोबा धनगरांनी दाखवला. हा अशा अनेक इतिहास आहे, तुम्हाला माहिती आहे, नवीन नाही, तुम्ही आता अभ्यास करतायत, मोबाईलवर बघतायत. पण लोकशाहीच्या 70 वर्षामध्ये तुम्हाला आम्हाला फसवणारे कोण आहेत, तुमच्यामधले फसवणारे लोक कोण आहेत याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आणि या माध्यमातून मला आव्हान आहे तुमच्या भागातल्या लोकांना, तुम्ही माझे सगळे वडीलधारी मंडळी आहेत, भावासारखे आहेत, बहिणीसारखे आहेत, आईसारखे आहेत, आजीसारखे येतात, तुम्हाला आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये जर या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाचा मंत्री आला, आमदार खासदार आला, तुमच्या जवळचा असो लांबचा असो, त्याला आधी सांगा तुम्ही की आमच्या पिढ्या गेल्या बाबा तुला मतदान करू करू बटणं दाबू दाबू, एकदा आमच्या ST आरक्षणाची मांडणी तू त्या लोकसभा विधानसभेमध्ये कर, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये कर, कधीतरी त्या मुख्यमंत्र्याला म्हण की आता कॅबिनेट बैठक कधी आहे, कधीतरी आमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न तुम्ही मांडा. एवढं आव्हान या ठिकाणी करतो. मला जास्त बोलायचं नाही, मला या ठिकाणी कोणी काही आमंत्रण दिलं नव्हतं, पण प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही याच्यासाठी प्रबोधन करतोय की सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची एकच मागणी यावी, आम्हाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करा. एक वाक्यता जर तुमच्या माझ्यामध्ये असेल तर कुठंतरी तुम्ही आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ. आणि याच्यासाठी समाजातल्या नोकरदार वर्गांचा सहभाग असणं गरजेचं आहे, समाजातल्या महिलांचा सहभाग असणं गरजेचं आहे, समाजातल्या उद्योजक लोकांचा सहभाग असणं गरजेचं आहे. जे लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करत नाहीयेत ते लोकांना मला आव्हान आहे की तुम्ही आर्थिक सामाजिक पाठबळ द्या. सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टी शेअर करून सोशल मीडियावर सगळ्या लोकांपर्यंत पोहोचून तुम्ही पाठबळ देऊ शकता. नोकरदार लोकांचा सहभाग याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. राजकीय आणि सामाजिक पक्षामध्ये काम करणाऱ्या लोकांना मला आव्हान आहे, ठीक आहे तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये काम करा, कोणत्याही नेत्यासोबत काम करा, तुमच्या त्या गोष्टी करत राहा, पण ज्या वेळेस धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न येईल त्यावेळेस सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून इथं समाजासाठी एकत्र आलं पाहिजे, मला असं वाटतं. या माध्यमातून तुम्ही सगळे लोक हुशार आहेत, सगळे लोक अभ्यासू आहेत, या ठिकाणी महिला वर्गाचा सहभाग जास्त आहे. मी पुन्हा एकदा आव्हान करतो की धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भात आपण एकत्रित याल, पुन्हा पुन्हा आंदोलन करा. आणि बघा, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटला की लगेच आपल्या समाजाच्या लोकांना जाग आली. आता इतर समाज, आपण कोणत्या समाजाला विरोध करणार नाहीत, पण बंजारा समाज आज मोठा किती लाखोच्या संख्येने एकत्र येते रस्त्यावर, बघा तुम्ही व्हिडिओ. तो म्हणतोय की जर हैदराबाद गॅझेट जर तुम्हाला मान्य असेल तर आम्हाला सुद्धा ST आरक्षणाची अंमलबजावणी करा. मग मला हे सांगायचं, मला दुर्दैव वाटतंय की यार 50 वर्ष एवढा जुना संघर्ष कोणत्याच समाजाचा नाही महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, जेवढा तुमच्या माझ्या धनगर समाजाचा आहे. पण तरी सुद्धा केंद्र सरकार, राज्य सरकार या गोष्टीकडे सिरियसली का लक्ष देत नाही? तर प्रत्येक 4 वर्षाला, 5 वर्षाला तुमची आमची मागणी वेगवेगळ्या माध्यमातून बदललेली आहे. उच्च न्यायालयामध्ये आपण केस हारलो 2024च्या जानेवारीमध्ये. ते न्यायालय म्हणालं की महाराष्ट्रामध्ये धनगड असणारे खंदारे कुटुंब आहे संभाजीनगर जिल्ह्यात, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही आरक्षण देणार नाहीत. नंतर गेल्या वर्षी तुमच्या माझ्या समाजातल्या लोकांनी आंदोलन केलं आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेल्या खंदारे कुटुंब ज्यांच्याकडे धनगडाची प्रमाणपत्र होते रद्द झाले ते प्रमाणपत्र. पण त्याच्यानंतर आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागेल, परत उच्च न्यायालयामध्ये जावं लागेल, पण याच्याकडे तुमचं आमचं कुणाचं लक्ष नाही आहे. राज्य सरकार म्हणलं होतं की धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो काही खर्च येईल न्यायालयातला तो आम्ही करू, पण राज्य सरकार आज फडणवीस साहेबांनी दिला होता शब्द, फडणवीस साहेब त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. हे प्रश्न आपल्याला विचारावे लागतील. ताई म्हणले होते दिल्लीला 500 नाही 5 लाख लोक आपण दिल्लीला घेऊन जाऊ, जर लढा प्रामाणिक असेल तर, जर प्रश्न सुटणार असेल तर. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांचा सहभाग असेल तरच महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी होणार आहे. ठीक आहे, योजना लागू करतात, योजना तर लागू कराव्याच लागतील, पण फक्त घोषणाबाजी करतात, शेवटपर्यंत 1 रुपया सुद्धा तुमच्या माझ्या समाजाला येत नाही. आपला समाज किती? 2 कोटी, आणि दिलेत किती? 1000 कोटी. 2 कोटी भागिले 1000 केले तर प्रत्येकाच्या वाट्याला येतात 50 रुपये. 50 रुपयात काय होतंय का? प्रत्येकाच्या वाट्याला 50 रुपये येतात. इतर समाजाची मागणी 10 कोटीची असेल तर 100-100 कोटीचं बजेट त्यांना दिलं जातंय. मी परत सांगतो, इतर समाजाला आपला विरोध नाही आहे, पण एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या धनगर समाजाला एवढं फसवलं जातं, एवढं येडं केलं जातंय, तर कुठंतरी आता तुम्ही आम्ही सगळ्या संघटना, तुम्ही सगळे लोक, अभ्यासू लोक, नोकरदार लोक, वकील लोक एकत्रित येऊन अभ्यास करताल, योग्य मागणी करताल. शेवटी मला सांगायचंय, अहिल्याबाई होळकर म्हणायच्या आमाकडील लोकांची कामे चांगली होतात पण उजेडात आणणार कुणी नाही, न होत्याचे उजेडात येते, काय करावे दिवसच ऐसे आहेत. आमचे लोक प्रामाणिक असून सुद्धा आमचं नाव घ्यायला कुणी तयार नाही असं अहिल्याबाई होळकरांनी सांगितलेल्या पत्रामध्ये. त्या मातोश्रीने एवढं जर दानधर्म केला असेल, त्या मातोश्रींच्या विचारांना प्रामाणिक राहा, समाजाला प्रामाणिक राहून येणाऱ्या काळामध्ये ST आरक्षण अंमलबजावणीसाठी आपण रस्त्यावर उतरूत. कधीही तुम्हाला मदत लागली तर सांगा, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी शेअर करतच असतो. उमरग्याला बैठक झाली त्यावेळेस सगळे आम्ही फोटो व्हिडिओ शेअर केले होते. ती प्रत्येक फुल न फुलाचे पाकळ्यांनी या ठिकाणी बैठक आयोजित केली, आमच्यासारख्यांचा मानसन्मान केला, त्याबद्दल आभार व्यक्त करतो सर्वांचे आणि थांबतो. धन्यवाद. जय मल्हार.